गणपती बाप्पा मोरया. घराचा मुख्य दरवाजावर गणेश मूर्ती ठेवताना अशी चूक करू नका. प्रत्येक शुभ कार्यात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. ते सर्व देवी देवतांमध्ये पूजले जाणारे पहिले देव मानले जातात. बुद्धीची देवता श्री गणेश प्रसन्न असल्यास जीवनात कधीही समस्या येत नाहीत. यामुळेच प्रत्येक सनातनीसाठी श्री गणेशाची आराधना आवश्यक मानली जाते. हिंदू कुटुंबामध्ये मुख्य दरवाजावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र लावण्याची परंपरा आहे. वास्तूनुसार हे शुभ मानले जाते. परंतु श्री गणेशाची मूर्ती दारावर ठेवण्याचेही काही नियम आहेत, ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. चला सविस्तर माहिती द्या. मुख्य दरवाजावरील मूर्ती किंवा फोटोची दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर गणेशाची मूर्ती ठेवण्याची दिशा लक्षात ठेवावी. यासाठी तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उत्तर किंवा दक्षिण दिशेला असावा. पण लक्षात ठेवा, दरवाजा पूर्वेकडे किंवा पश्चिमेला असेल तर तेथे गणेश मूर्तीची स्थापना करू नये. अशा प्रकारे गणेश मूर्तीची स्थापना करा. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करत असाल तर दाराच्या आतील बाजूस गणेशाची स्थापना करा. लक्षात ठेवा, ही मूर्तीचा चेहरा आतील बाजूस असावा. यासाठी पश्चिम, उत्तर आणि ईशान्य दिशा उत्तम मानली जातात. दारावर गणेशजीचा कोणता रंग आहे? वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गणपतीची मूर्ती बसवू शकता. परंतु कौटुंबिक प्रगतीसाठी सिंदूर किंवा पांढऱ्या रंगाच्या गणेशाची प्रतिष्ठापना करावी. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. गणपतीच्या सोंडीची विशेष काळजी घ्या. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाची मूर्ती बसवण्यापूर्वी देवाच्या सोंडीची दिशा नक्की पहा. या स्थितीत गणपती बाप्पाची सोंड डावीकडे असावी. घराच्या आत उजवीकडे वळणारी सोंड शुभ असते, परंतु घराच्या मुख्य दरवाजावर डावीकडे वळलेली सोंड शुभ असते. मुख्य दारात गणेश मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घराच्या मुख्य दरवाजावर बसलेल्या स्थितीत असावी. घराच्या दाराबाहेर गणेशाची उभी मूर्ती ठेवल्याने शुभ फल मिळत नाही. तथापि तुम्ही तुमच्या कार्यालयात किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी गणेशाची मूर्ती उभ्या स्थितीत ठेवू शकता. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.